नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तोंडी लावण्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून खाल्ली जाणारी चटपटीत अशी हिरव्या मटारची शेंग. Recipe आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चटपटीत मटार शेंग बनवण्यासाठी मी हिरव्या ताज्या मटारच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एक कढईमध्ये ह्या शेंगा मी घातलेल्या आहेत. या प्रकारे ह्या शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मोठ्या गॅसवरती आपल्याला हे भाजायचे आहेत आणि त्यानंतर गॅसची आच आपल्याला मंद करून घ्यायची आहे किंवा मीडियमवरती ठेवायची आहे. पहा, या प्रकारे सतत हलवत आपल्याला या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. या शेंगा आपल्याला सालासकट अशाच भाजून घ्यायच्या आहेत. ही शेंग खाण्यासाठी एवढी tasty आणि चटपटीत लागते. तुम्ही स्नॅक्स म्हणून किंवा तोंडी लावण्यासाठी ही शेंग खाऊ शकता. पहा, तुम्ही पाहू शकता की शेंगा आपल्या थोड्याशा भाजत आलेल्या आहेत. याला सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा, शेंगा पाच ते सात मिनिट भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचंय. हे तेल घालून पुन्हा ह्या शेंगा आपल्याला त्या तेलावरती छान भाजून घ्यायच्या आहेत किंवा परतून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला या शेंगा अजून एक पाच ते सात मिनिटासाठी छान वाफवून घ्यायच्या आहेत. पहा, याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि ह्या शेंगा आपण वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. या वाफवल्यानंतर शेंगा अशा छान मऊसर होतात. पहा, पाच ते सात मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आता मीठ मिक्स होण्यासाठी ह्या शेंगा थोड्याशा आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिठाचं तुम्ही पाहू शकता पाणी झालेलं आहे आणि ते शेंगाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता ह्या शेंगा थोड्याशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालू शकता. तुम्हाला नको असेल, लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हे लाल तिखट स्किपही करू शकता. नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. पहा, लाल तिखट घालून पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रसही मिक्स करू शकता, परंतु मी इथं फक्त मीठ आणि लाल तिखटाचा वापर केलेला आहे. पहा, लाल तिखट शेंगांसोबत छान मिक्स झालेला आहे आणि आपल्या शेंगा छान भाजून तयार आहेत. पहा, तयार आहेत आपल्या चटपटीत तोंडी लावण्यासाठी वाप किंवा स्नॅक्स म्हणून खाल्ल्या जाणाऱ्या मटारच्या शेंगा.